हुतात्मा जवान प्रदिप साहेबराव मांदळे यांच्यावर पळसखेड येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. द्रास टायगर हिल भागात कर्तव्यावर असलेले तालुक्यातील पळसखेड चक्का येथील हुतात्मा जवान प्रदिप साहेबराव मांदळे यांच्या पार्थिवावर वीस डिसेंबर रोजी पळसखेड येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. सैनिकांनी पोलीस दलाच्या वतीने यावेळी त्यांना मानवंदना देण्यात आली. जम्मू काश्मीरमधील द्रास भागात लाईन ऑफ मेंटेनन्सचे काम करीत असताना हिमवादळादरम्यान हिमकडा अंगावर कोसळून जवान प्रदिप साहेबराव मांदळे हे हुतात्मा झाले होते. पंधरा डिसेंबर रोजी ही दुर्दैवी घटना घडली होती. लेह दिल्ली मुंबई हवाई मार्गे औरंगाबाद येथे एकोणीस डिसेंबर रोजी सायंकाळी त्यांचे पार्थिव आणण्यात आले होते. तेथे विमानतळावर लष्कराकडून त्यांना पार्थिवाला मानवंदना देण्यात आली होती. त्यानंतर वीस डिसेंबरला सकाळी त्यांचे पार्थिव औरंगाबाद येथून पळसखेड चक्का या त्यांच्या मूळ गावी आणण्यात आले. औरंगाबाद येथून सैनिक वाहनात हुतात्मा प्रदीप मांदळे यांचा मृतदेह सिंदखेड राजाकडे मार्गस्थ झाल्यानंतर रस्त्याच्या दुतर्फा वीर जवानाला श्रद्धांजली देण्यासाठी लोकांनी गर्दी केली होती. भारत माता की जय, वंदे मातरम, वीर जवान अमर रहे या घोषणांनी आसमंत निनादून गेला होता. दुतर्फा उभ्या असलेल्या लोकांनी फुलांचा वर्षाव केला. पळसखेड येथे मांदळे यांचे पार्थिव प्रथम त्यांच्या राहत्या घरी नेण्यात आले. कुटुंबियांचा आक्रोश पाहून अनेकांना हुंदके आवरता आले नाही. अर्धा तास घरचे सोपस्कार झाल्यानंतर पार्थिव अंत्यसंस्कारस्थळी आणण्यात आले. या ठिकाणी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. राज्य सरकारच्या वतीने पालकमंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, जिल्हाधिकारी एस राममूर्ती, माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर, वस्त्रोद्योग महामंडळाचे माजी अध्यक्ष रविकांत तुपकर, सिंदखेड राजाचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट नाझेर काझी, पोलीस अधीक्षक अरविंद चावरिया, एस डी ओ सुभाष दळवी, तहसीलदार सुनील सावंत, माजी सैनिक कल्याण अधिकारी फिरदौस, नगराध्यक्ष सतीश तायडे, माधवराव जाधव यांनी पार्थिवावर पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली वाहिली. चिमुकल्या जयदेवने दिला भडाग्नी. हुतात्मा प्रदीप मांदळे यांच्या कुटुंबियांची अवस्था अत्यंत आक्रोशित होती. आई, पत्नी कांचन यांच्यासह तीन चिमुकली मुलं त्यांचा आक्रोश पाहून लाखोंची गर्दी स्तब्ध होती. सैनिक मानवंदनेपूर्वी कुटुंबियांना अंत्यदर्शन देण्यात आले, तर चिमुकल्या जयदेव याने वडिलांच्या पार्थिवाला भडाग्नी दिला. प्रारंभी बुद्धधम्माच्या पद्धतीने भंते यांनी प्रार्थना करून अंतिम श्रद्धांजली अर्पण केली. सिंदखेड राजा येथे तोबा गर्दी झाली होती. मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे पार्थिव येणार असल्याने नागरिकांनी हुतात्मा जवानाचे अंतिम दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच गर्दी केली होती. दुतर्फा दोन किलोमीटर रांग लावून नागरिकांनी जोरदार घोषणा दिल्या. तेथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर नगराध्यक्ष सतीश तायडे यांनी शहराच्या वतीने वीर जवानाला श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. सहसंपादक इलाही मुलाणी.